सौ विद्या खेमराज उर्फ सचिन आत्राम. मी आदर्श हायस्कूलमध्ये टीचर आहे आणि मी आता या आपल्या नगर परिषदेमध्ये परिषदेमध्ये होणाऱ्या निवडणुकीत नगराध्यक्ष या पदाची उमेदवार आहे. तर मी आता स सर्वांनी मार्गदर्शन केलंच आहे तुम्हाला, मी जास्त काही बोलणार नाही. मी तुम्हाला एकच सांगू इच्छिते की इथं उपस्थित भरपूर महिला आहे आणि महिला शक्तीची एवढी ताकद आहे की तुम्ही जर मनात ठरवलं तर तुम्ही विजय नक्कीच करून देऊ शकता. तर आम्ही प्रत्येक प्रभागामध्ये जेव्हा प्रचार करायसाठी आम्ही जातो साहेबांसोबत, आज दहा अकरा प्रभाग झाले, तर प्र-, प्रत्येक प्रभागामध्ये जास्तीत जास्त महिला संख्येने असतात. अ, महिलांचा खूप पाठिंबा असतो आम्हाला, महिला सोबत असतात, मा-, दोन्ही कामं करतात त्या. महिलांमध्ये एवढी ताकद आहे, एवढी शक्ती आहे की त्या घरही सांभाळतात आणि जॉबही करतात, संसाराला घरामध्ये मदत सुद्धा करतात. एवढी मोठी शक्ती ही देवानीच दिली आहे तुम्हाला, आपल्याला महिलांना. तर, अ, आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे महिलांना पाणी. आम्ही कुठल्याही प्रभागात जातो तर त्या म्हणतात चार चार पाच पाच दिवस नळ येत नाही, पाणी नाही मिळत. तर आता आपल्या अमृत योजनेअंतर्गत साहेबांच्या सहकार्याने मदतीने आपल्याला, अ, एकशे चाळीस कोटी रुपयाचा निधी, अ, मिळालेला आहे. तर ते नियोजन आता सुरू आहे, त्याचं पाईपलाईन वगैरे टाकणं सुरू आहे. तर, अ, तुम्ही जर, अ, प्रचंड अशा बहुमताने मला आणि, अ, जे आपले भारतीय जनता पार्टीचे एकोणतीस नगरसेवक आहेत त्या सर्वांना प्रचंड बहुमताने विजयी केलं तर आपला राहिलेलं अर्धवट काम हे पूर्ण होईल. ज्याप्रमाणे आतापर्यंत अर-, अर्ध जास्त काम झालेलंच आहे, राहिलेलं काम सुद्धा पूर्ण होईल आपलं. साहेबांच्या सहकार्याने आणि भाजप पक्षाच्या सहकार्याने सर्वांच्या मदतीने आपण हे काम पूर्ण करूच. म्हणून तुम्ही सर्वांना न-, एकोणतीस नगरसेवक आणि मी नगराध्यक्ष या पदाची उमेदवार आहे, तर सर्वांना तुम्ही, अ, कमळ या बोधचिन्हावर बटन दाबून सर्वांना प्रचंड बहुमताने विजयी कराल अशी मी तुम्हाला सर्वांना विनंती करते आणि इथेच थांबते. जय हिंद.
तुम्ही इथे आलात, माझ्यासाठी आलात, माझ्या पक्षासाठी आलात. मला भारतीय जनता पार्टीनी, आमदारांनी जो विश्वास टाकला, रवी भाऊंनी जो माझ्यावर विश्वास ठेवला, त्या विश्वासाला समोर देऊन त्यांच्या समोरच मी शपथ घेऊन सांगतोय, साथ देतोय, जर तुम्ही मला, माझ्या पक्षाला विजयी केलं तर इथून पुढचे पाच वर्ष तुमच्या नावाचे. शंभर टक्के या गोष्टीची मी ग्वाही देतो.
आम्ही ज्या समस्या लहानपणापासून फेस केल्या आहे, मुलांना क्रीडांगणाची इथे समस्या आहे, आम्हाला नव्हती. येणाऱ्या या लहान लहान चिमुकले बाळकं आहे यांच्यासाठी मैदानात क्रीडांगण करायचं असेल, व्यायामशाळेसाठी करायची असेल, वाचनालयाची व्यवस्था करायची असेल, जे येणाऱ्या तरुण पिढीला योग्य मार्गदर्शन करू शकते, या सर्वांची रूपरेषा मी आधीच ठरवली आहे. फक्त मला गरज आहे एका संधीची. तुम्ही मला ती संधी द्या. त्या संधीचं सोनं जर मी नाही केलं तर यानंतर मी तुम्हाला माझा चेहरा दाखवणार नाही. यापेक्षा मोठं काही बोलायचं नाही मला. आणि दोन शब्द बोलून संपवतो.
या शहराचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार सो विद्या सचिन आत्राम, तसेच प्रभाग आठ मधून उभे असलेल्या आठ अ चे उमेदवार सो प्रमिलाताई चौधरी आणि दुसरे उमेदवार पुरुष उमेदवार श्री कुणाल सोमशेट्टीवार. उपस्थित सर्व मान्यवर, मातृशक्ती, त्या ठिकाणी बसलेले आमच्या ताई भारतीताई आवारी, उपस्थित सर्व सज्जनो, खरं तर रविभाऊंनी आपल्या भाषणात सविस्तरपणे विषय आपल्यासमोर मांडला. याच परिसरात मी दुसऱ्यांदा आपल्यासमोर बोलत आहोत. निवडणुकीच्या पूर्वी तिकीट देण्याच्या संदर्भात आपल्या सर्वांचं मत अजमावं आणि आपल्याशी चर्चा करावी या निमित्ताने उपस्थित झालो. दोन तीन ठिकाणी आम्ही सभा आयोजित केली आणि त्याच्यानंतर पक्षाने अहवाल पाठवला. सर्वेच्या माध्यमातून आपण उमेदवारी दिली आणि आज पक्षाचे अधिकृत उमेदवार म्हणून प्रमिलाताई चौधरी, कुणाल सोमशेट्टीवार, तसेच या शहराच्या अध्यक्षाच्या उमेदवार म्हणून सौ विद्याताई सचिन आत्राम, या तीनही उमेदवाराबद्दल माझ्यापेक्षा आपल्याला अधिक माहिती आहे. तीनही उमेदवार अतिशय सृजनशील आहे, चांगल्या व्यक्तिमत्वाचे आहे, त्यांना तुमच्या समस्येची जाणीव आहे आणि तुमच्याशी वचनबद्ध राहण्यासाठी ते निश्चितपणे प्रयत्न करणार आहे. तो विद्याताई आत्राम आहे, जनतेच्या उच्च विद्याविभूषित आहे, जनतेच्या प्रश्नाची सोडवणूक करावी आणि सामाजिक सेवा करावी या उदात्त भावनेने त्या राजकीय क्षेत्रात आल्या. तर तर आपण सर्व मला जाणताय, मी या विधानसभेचा दहा वर्ष आमदार होतो. दहा वर्ष आमदार असताना प्रत्येक शेवटच्या माणसाची, मग स्त्री असो पुरुष असो, प्रत्येकाची अतिशय प्रामाणिकपणे सेवा केली. माझं हे पद सामान्याचं पद आहे. आमदारचं पद किती मोठं असलं तर जनतेच्या मताच्या भरोश्यावर मी आमदार झालो याची जाणीव होती आणि जनतेच्या सामान्य जनतेच्या शेवटच्या माणसाचं काम करण्याचा मी प्रामाणिक प्रयत्न केला. दहा वर्ष विधानसभेचा चेहरा मोहरा बदलण्याचा प्रयत्न केला. मग मनीषा रस्ते असो, पिण्याचं पाणी असो, उद्यान असो, बरेच काम करता आलं. कारण ती जनतेने आपल्या एवढं मोठ्या पदाची जबाबदारी दिली. ज्या जनतेच्या मताच्या भरोश्यावर आपण आमदार झालो त्याची जाणीव होती म्हणून मी काम केलं. दुर्दैवाने मागच्या दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या मी पराभव झालो तर तरी या शहरातल्या जनतेचा सर्व मतदारांचा मी मनापासून आभारी आहे. तर त्या शहराला पाच ते सहा हजारामध्ये लीड सुद्धा दिली. पराभव त्याने स्थान असेल त्याच्या मी जाणार नाही. कुठं तरी मी कमी पडलो असेल, माझ्याबद्दल जनता नाराज असेल, कदाचित काही परिवर्तन पाहिजे असेल, परंतु बंधूंनो आणि माझ्या मातृशक्तींनो, निवडून आलेला आमदार वर्षभरा एक रुपयाचे पैसे वणीला आणले नाही. वर्ष झालं एक रुपया सुद्धा या शहरात त्यांनी दिलं नाही. आज जे काम सुरू आहे मी आणलेल्या पैशाच्या भरोशावर या शहराचं पैसे सुरू आहे. मी तुम्हाला दाव्याने सांगतो, जरी मी आमदार नसलो तरी सत्तेतला माजी आमदार म्हणून महाराष्ट्र सत्ता आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वात महाराष्ट्र सत्ता भाजपची आहे. केंद्रात आदरणीय मोदी साहेबांच्या नेतृत्वात केंद्रात सत्ता भाजपची आहे. केंद्रातला सत्तेचा निधी, महाराष्ट्राच्या राज्य शासनाचा निधी हा प्रचंड प्रमाणात पैसे आणून या शहराचा विकास करण्याची हिंमत आमच्यामध्ये आहे, आमच्यामध्ये क्षमता आहे, आमच्या मंडळात दम आहे. म्हणून मी तुम्हाला विनंती करते उपस्थित झालो. वणी शहराच्या जी समस्या असेल या प्रभागाच्या समस्येचं मी अतिशय सांगतो, तुम्ही सांगा जे जे काम असेल या प्रभागाच्या दोन्ही उमेदवारांना घेऊन सोबत अध्यक्षताईला सोबत घेऊन या प्रभागात येऊन निश्चितपणे विजयानंतर या ठिकाणी विजयाच्या रॅलीच्या निमित्ताने येऊन विजयाच्या चार पाच दिवसानंतर आठ दिवसानंतर तुमच्या समस्येची यादी बनवून त्या समस्या टप्प्या टप्प्याने सोडवण्याचा प्रयत्न निश्चितपणे प्रामाणिक करतो.